मालेगाव तालुक्यातील झाडी येथे आषाढी एकादशीच्या निमित्ताने दरवर्षीप्रमाणे यंदाही सात दिवसांचा सप्ताह अत्यंत उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पार पडला. मागील एकवीस वर्षापासून चालत असलेली ही धार्मिक परंपरा यावर्षीही शेकडो भाविकांच्या उपस्थितीत श्रद्धेने साजरी होत आहे. या सप्ताहात दररोज सकाळी हरिपाठ, भजन, प्रवचन, कीर्तन तसेच विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. परिसरातील नागरिकांसह दूरवरून आलेले भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले. आज दिनांक रविवार सहा जुलै रोजी सप्ताहाचा शेवटचा दिवस असून सायंकाळी आठ ते अकरा या वेळेत कथा होणार आहे. यामध्ये सुप्रसिद्ध हरिभक्त पारायण नाना महाराज दोंडाईचा यांच्या सुसूर भावपूर्ण कथाकथनाचा कार्यक्रम मिळणार आहे. भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या भक्ती सोहळ्यात सहभागी व्हावे असे आवाहन आयोजक मंडळातर्फे करण्यात आले आहे. उद्या सकाळी महापारायण आणि कीर्तन होणार असून यानंतर सप्ताहाची सांगता होणार आहे.
चांगले महाराज दिसताय तुम्ही. म्हटलं अरे मग बागी बोलणार का तुला बाईने कोणच्या वाटलं आले तुका घर संत मनावर काढाय ना. मी ना म्हणे महाराज दिवसभर लोकांना तोंड द्यावं लागतं, असं का करतात? तुम्हाला का त्या गावात जायचंय ना, दुसरी गाडी लावू शकत नाही महाराज, माझ्या हातात नाही, जी गेली ना तीच येईल, तुम्ही चिंता करू नका. तुम्हाला जागा पाहिजे ना, तुम्ही चिंता करू नका. गाडी आली का मी अलाउन्सिंग करणार नाही, बोर्ड बदलणार नाही, पहिल्यांदा तुम्हाला तिथं ठेवेन, मेलेला नाही बरं, तुम्हाला उचलून जागावर बसवेल, मग बोर्ड अलाउन्सिंग कर, बसा तिथे. बसवलं म्हणजे मुंजा नाही बसवलं मला, बसलो मी. गाडी आता येईल तेव्हा येईल. गाडी नाही आली, पण माझ्या समोर नुकतंच लग्न झालेलं पहिलं जोड आलं, नुकतंच लग्न झालेलं पहिलं जोड. तुम्ही मग कसं काय म्हणणार ओळख, लगेच ओळखू येतं ना, लगेच काय जातच ते बापकट मायकट त्या असे बाला कांदा वाफा, लोसन वाफा, पाच पाच मिनिटं ते आब्रो, ते पिवळी साडी, ते चपला हार, काय काय ते तो सूटवर कोटवर बुटवर लगेच समजलं जातं. माझ्याजवळच बसले. म्हटलं बापरे पहिलंच मूळचं जोड हो कबाब मी हड्डी नाही, मी मागे वसरलो हो, मी माझा माझा पाहत होतो. गाडी आता येईल तेव्हा येईल, केव्हा गाडी केव्हा येईल केव्हा येईल, माय माय चिंतेत होतो मी. ते आपसात गप्पा मारायला लागले, नवीन लग्न झालेले आपसात गप्पा मारायला लागले. का हो म्हणले काय झालं? माझ्याकडे पहा ना. म्हणे काय झालं? सांगा ना मी तुम्हाला कशी दिसते म्हणे. ओ बापरे, त्यांना हे माहित नाही का महाराज बसले काय घरी गप्पा करावं ना, मी कशी दिसते म्हणे. तो तर म्हणले बापरे तू एक नंबर सुंदर दिसते. इश इश काय इश, तू एक नंबर सुंदर दिसते म्हणे. मग आता एवढं बोलणं झालं, मग आता आवरून घ्यावं ना. मला असं वाटलं जाऊ दे यांना घरी टाइम भेटत नसेल. मी अजून बाजूला सरकलो ना हो. मग आता तर विषय बदलावा. मी माझी माझी वाट पाहत होतो, गाडी केव्हा येईल, गाडी केव्हा येईल, गाडी केव्हा येईल, गाडी गाडी तर आली नाही, पण त्यांच्या गप्पा अजून रंगल्या नाही हो. का हो म्हणे आता काय झालं? नाही म्हणे माझ्याकडे पहा. आता काय राहिलं? नाही म्हणे माझ्या डोळ्यात नजर नजर लावा, माझ्या डोळ्यात तुम्हाला काय दिसतं म्हणे. ओ बापरे, डोळ्यात काय दिसतं? तो बी राहिला राहिला. तो म्हणे बापरे तुम डोळ्यामध्ये अख्खं जग दिखी राहिलं, तुझ्या डोळ्यात अख्खं जग दिसतंय म्हणे. तेव्हा मला संताप चढला. हो बानट ना, दोन तास पाहिजे म्हणे मला एसटी दिखी नाही राहिनी आणि इना डोळ्यामध्ये तुला अख्खं जग दिखी राहिलं. मी उठून चालला गेलो. म्हटलं भो तिच्या डोळ्यातलं जग बी जाऊ दे, तिच्या डोळ्यात नीट पाय आणि सांग माझी बस कुठे आणि केव्हा येईन, तुझा पाय पडतो रे, किती वेळ आपण आहे बर का. तसं ती जशी पुतना गेली ब्युटी पार्लर मध्ये गेली, तिने सुंदर असे सजावट केलेली, नवे नवे शालू पैठणचा आहे. जसं महाराज बोलले ना, स्तनामध्ये विष आहे, वेणा लावलेल्या आहेत बर का. आणि माशी निघाली, कशी निघाली ऐका. लगा के गजरा, लगा के गजरा, पहन के साड़ी, चले चाल मतवाली, गोकुल में आ गई, गोकुल में आ गई, गोकुल में आ गई.
लगा के गजरा पहन के साड़ी, लगा के गजरा पहन के साड़ी, चाल चले मतवाली, गोकुल में आ गई है, गोकुल में आ गई है, गोकुल में आ गई है.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.